श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कुठल्याही पूजेची सुरुवात ही आपण विड्याच्या पानावर सुपारी ठेवून श्री गणेशाची स्थापना करत असतो. तर विड्याच्या पानावर सुपारी ठेवून गणपती बाप्पांची पूजा का केली जाते, याची श्रद्धा आणि धार्मिक महत्त्व काय आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हिंदू धर्मात अनेक परंपरा आहे, तसेच या परंपरांपैकी एक महत्त्वाची म्हणजे विड्याच्या पानावर सुपारी ठेवून सुपारी गणेश स्थापित करणं. असं मानलं जातं की ही स्थापना शुभतेचं प्रतीक मानली जाते आणि गणपतीची पूजा पूर्ण करते. धार्मिक ग्रंथामध्ये असं नमूद केलेलं आहे की सुपारी हे गणपतीचं प्रतीक मानलं जातं. प्रतिष्ठापनेच्या वेळी विड्याच्या पानावर सुपारी ठेवली जाते आणि गणेशजींचं सूक्ष्म रूप म्हणून त्यांची पूजा केली जाते. यामागील श्रद्धा अशी आहे की जर काही कारणास्तव मूर्ती स्थापित केली गेली नाही तर सुपारी गणेशाची पूजा केल्यानं तेच पुण्य मिळतं. तसेच सुपारी हे समृद्धी आणि ताजेपणाचं प्रतीक आहे. तर सुपारी हे स्थिरता आणि शुभ कार्याचा पाया मानलं जातं. तसेच पौराणिक मान्यतेनुसार सुपारी आणि सुपारी यांचं मिश्रण देवतांचं अनेक आशीर्वाद मिळवतं. गणेश पूजेमध्ये ते तो ते जोडल्याने पूजेचेच महत्त्व वाढतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. आणि म्हणूनच कोणतीही पूजा किंवा धार्मिक कार्य सुरू करण्यापूर्वी विड्याच्या पानावर सुपारी स्वरूप श्री गणेशाची स्थापना करून गणपती पूजन केलं जातं व ते करणं आवश्यक मानलं जातं. श्री स्वामी.